नमस्कार. आज आपण एका अशा सिद्धांतावर नजर टाकणार आहोत जो खूपच धक्कादायक आणि वादग्रस्त आहे, विशेषतः सत्तेच्या खेळाबद्दल. चला तर मग या गुंतागुंतीच्या कल्पनांचा उलगडा करूया.
तर हा सिद्धांत येतोय प्रेडिक्टिव्ह हिस्ट्री नावाच्या एका यूट्यूब चॅनलवरून आणि हा सिद्धांत सत्तेकडे पाहण्याचा एक अगदी वेगळा आणि खरं सांगायचं तर एक धक्कादायक दृष्टिकोन आपल्यासमोर ठेवतो.
ह्या सिद्धांताची सुरुवातच एका अशा दाव्याने होते जो ऐकूनच धक्का बसेल. तो दावा असा आहे की गाझामध्ये जे काही घडतंय ते निव्वळ युद्ध नाही, तर तो एक विधिवत बळी आहे. विचार करा, ह्या वाक्याचा अर्थ किती खोल असू शकतो.
पण मग प्रश्न उभा राहतो की असं काहीतरी मुद्दामहून का केलं जाईल आणि तेही संपूर्ण जगाच्या देखत? यामागे नक्की काय तर्क असू शकतो, हेच गूढ आपण आज उलगडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता या सिद्धांतानुसार असं काही पहिल्यांदाच घडत नाहीये. इतिहासात जर आपण डोकावून पाहिलं तर अनेक शक्तिशाली गटांनी स्वतःची एकता टिकवून ठेवण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी अशाच पद्धतींचा वापर केलेला दिसतो.
याचं एक अगदी स्पष्ट उदाहरण म्हणजे अॅझटेक संस्कृती. ते लोक युद्धावर जाण्याआधी आपल्या शत्रूंना पकडून त्यांचा जाहीरपणे बळी द्यायचे. यामागे उद्देश असायचा की समाजात एकता आणि शत्रूंबद्दल भीती निर्माण व्हावी.
अगदी तसंच काहीसं रोमन साम्राज्यातही व्हायचं. जेव्हा ते एखादं युद्ध जिंकायचे तेव्हा ट्रायम्फ नावाचा मोठा उत्सव साजरा करायचे आणि या उत्सवाचा एक भाग म्हणून ते शत्रूच्या नेत्यांना रस्त्यावरून मिरवत आणायचे आणि शेवटी ज्युपिटर देवतेच्या मंदिरात त्यांचा बळी द्यायचे. हे त्यांच्या सामर्थ्याचं एक प्रकारचं प्रदर्शन होतं.
आणि याहीपेक्षा एक भयानक उदाहरण म्हणजे फोनिशियन लोकांचं. प्राचीन काळात ते मुलांचा बळी देण्याच्या प्रथेसाठी ओळखले जायचे, जे या विधीचं सर्वात टोकाचं आणि क्रूर रूप मानलं जातं.
पण या सगळ्यामागे नक्की कोणतं मानसशास्त्र काम करतं हे समजून घेण्यासाठी हा स्रोत एका विचारप्रयोगाची, एका थॉट एक्सपेरिमेंटची मांडणी करतो. याला नाव दिलंय मंकी आयलँडचा प्रयोग. तर मग कल्पना करा, वेगवेगळ्या देशांमधून आलेले शंभर पुरुष ज्यांचं वय पंधरा ते पासष्टच्या दरम्यान आहे. त्यांची भाषा वेगळी आहे, संस्कृती वेगळी आहे आणि त्यांना अचानक एका अशा बेटावर आणून सोडलंय जिथून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग नाही. या बेटावर फक्त एक मधोमध असलेली टेकडीच सुरक्षित आहे. बाकी सगळीकडे मांस खाणारी असंख्य माकडं आहेत जी बेटावरच्या सगळ्या संसाधनांवर पहारा देत आहेत. म्हणजे परिस्थिती पूर्णपणे निराशाजनक आहे, काहीच आशा नाही.
पण अशा टोकाच्या परिस्थितीत माणसं तुटण्याऐवजी एकत्र येतात. हाच दबाव त्यांच्यात एक अतूट असं नातं निर्माण करतो. ते लवकरच एक सामायिक भाषा तयार करतात, स्वतःची एक ओळख, एक कहाणी तयार करतात, काही विधी आणि नियम बनवतात आणि मग त्यांना एका नेत्याची गरज भासते.
आता नेता निवडण्याची वेळ येते. त्यांच्यात एक खूप अनुभवी, ज्ञानी माणूस आहे, ज्याच्याकडे टिकून राहण्यासाठी उत्तम कल्पना आहेत. तो एक प्रभावी भाषणही देतो. पण दुसरीकडे एक तरुण आहे, जो जास्त बोलत नाही, त्याच्याकडे काही कल्पनाही नाहीत. पण तो सगळ्यांसमोर उभा राहतो आणि शांतपणे स्वतःचा एक हात कापून टाकतो. आता विचार करा, गट कोणाला नेता म्हणून निवडेल? सिद्धांतानुसार गट त्या ज्ञानी माणसाला नाही, तर त्या तरुणाला निवडतो, ज्याने त्यागातून, सॅक्रिफाईसमधून आपली निष्ठा सिद्ध केली. आणि या त्यागामुळे त्या गटात जी एक एकी निर्माण होते, ती इतकी घट्ट असते की ते जणू काही एकाच विचाराने वागू लागतात, जसं की त्यांचं एकच समूह मन किंवा हाईव्ह माइंड तयार झाले. या स्थितीला सिंक्रोनिसिटी असं म्हटलं आहे. म्हणजे गटातले सदस्य एकमेकांच्या मनातलं, त्यांच्या पुढच्या कृती ओळखू लागतात.
तर हा जो मंकी आयलंडचा प्रयोग आहे, तो आपल्याला या सिद्धांताच्या अगदी गाभ्याशी घेऊन जातो आणि तो गाभा म्हणजे सत्तेचा खेळ जिंकण्याची एक गुप्त रणनीती.
तर ही गुप्त रणनीती आहे तरी काय? या सिद्धांतानुसार ती आहे उल्लंघन किंवा ट्रान्सग्रेशन. याचा सरळ अर्थ आहे, जे नियम आहेत, जे सामाजिक संकेत आहेत, जे कायदे आहेत, त्यांना मुद्दामहून तोडणं, निषिद्ध गोष्टी करणं.
आणि इथे एक थेट संबंध सांगितला जातो. जेवढं मोठं नियमांचं उल्लंघन, तेवढंच ते करणाऱ्यांच्या गटातलं बंधन घट्ट होतं. म्हणजे एखादी छोटीशी खोडी करण्याने जेवढी जवळीक निर्माण होईल, त्यापेक्षा कितीतरी जास्त जवळीक एखादी मोठी चोरी किंवा एखादा मोठं पाप एकत्र केल्याने निर्माण होईल. हे एक प्रकारचं सामायिक गुपित असतं, जे त्यांना एकत्र बांधून ठेवतं.
आणि गंमत म्हणजे नियम तोडल्यामुळे एक प्रकारची शक्ती मिळाल्याचा, स्वतंत्र झाल्याचा अनुभव येतो आणि हे व्यसनासारखं बनू शकतं. यामुळे तो गट आणखी मोठ्या, आणखी टोकाच्या गोष्टी करण्याकडे ढकलला जातो.
बरं, आता हा सिद्धांत एका वेगळ्याच पातळीवर जातो. तो या सगळ्यामागे एक आध्यात्मिक कारणमीमांसा देण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हे सगळं इतकं प्रभावी का आहे, याचं उत्तर तो एका वेगळ्याच वास्तवात शोधतो.
त्यानुसार आपण ज्या जगात राहतो, हे भौतिक जग, हे खऱ्या वास्तवाची केवळ एक सावली आहे. खरं वास्तव हे एक सखोल, बहुआयामी असं आध्यात्मिक जग आहे, ज्याला इथे Geist हा जर्मन शब्द वापरला आहे, ज्याचा अर्थ आत्मा किंवा स्पिरिट असा होतो.
आणि या आध्यात्मिक जगाच्या केंद्रस्थानी आहे मोनाड. ही प्लेटोची संकल्पना आहे. मोनाड म्हणजे परम एक, म्हणजे या विश्वातील सर्व जीवन, ज्ञान आणि प्रेमाचा मूळ स्रोत.
अनेक महान विचारवंतांनी या मूळ स्रोतापर्यंत, या मोनॅडपर्यंत परत जाण्याचे मार्ग सांगितले आहेत. जसं की प्लेटोच्या मते ज्ञानाच्या मार्गाने तिथे पोचता येतं, तर दांतेच्या मते प्रेमाचा मार्ग आपल्याला तिथे घेऊन जातो.
आता या सिद्धांतानुसार उल्लंघन किंवा ट्रान्सग्रेशन काय करतं, तर ते एका गटाला या आध्यात्मिक जगातल्या, या गाईस्टमधल्या एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीशी जोडून देतं आणि एकदा का हे कनेक्शन जुळलं की त्या गटाला एक प्रकारची दैवी ऊर्जा आणि ती सिंक्रोनिसिटीची शक्ती प्राप्त होते.
आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या आणि खूप अस्वस्थ करणाऱ्या प्रश्नाजवळ आणून सोडतं. जर हा सिद्धांत खरा असेल, तर मग आपण ज्या जगात जगतो आहोत, हे भौतिक जग हे शक्तिशाली लोकांनी आपल्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी रचलेला एक तुरुंग आहे का? एक मायाजाल आहे का, जेणेकरून आपलं लक्ष खऱ्या वास्तवापासून दूर राहावं? यावर विचार करायला लावणारा हा प्रश्न आहे.